म्हणजे तुम्हाला तर आहे की माझ्या वडिलांसोबत काय झाले त्यांनी तिची पूरपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि राहा आमचं चित्र हिरवून घेतले मला असं वाटत कि हे चित्र दुसऱ्या कोणत्याही मुला मुलीचे किंवा त्या जी आज वेळी आमच्या कुटुंबावर आहे ती वेळी कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझे वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं त्यांनी लक्ष नाही त्यांनी समाजासाठी झुंजत गावा राहिले गावामध्ये व्यवस्था केली सगळं ठीक केलं स्वच्छता अभियान काढलं तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमचा खूप पुरस्कार आहेत आहे माझ्याकडील मुक्ती म्हणजे जे दारू आहे करताना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते आणि असंच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असंच आमच्या पाठीमागे राहा आमच्या सोबत राहा हे कुटुंब म्हणून आज मी तुम्हाला सर्वांना माझं एक कुटुंब नाही माझा परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात त्याचा प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे आणि झाले माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब माग साधले आज आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या पाठीमागून जाऊ नका सदैव आमच्या पाठीशी राहा मी एवढीच विनंती करते मोर्चाला आता या भागी मी म्हणजे तुमचे आभार मान